बघून कळलंच असेल तुम्हाला आज आपण कुठली रेसिपी बनवतोय. तर आज आपण बनवतोय मस्त अशी तिळाची वडी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तिळाची वडी बनवण्यासाठी मी इथं एक कप इतके तीळ घेतलेत. तीळ आपल्याला मंद गॅसवर छान भाजून घ्यायचे, व्यवस्थित असे फुलवून घ्यायचे तीळ. तीळ छान भाजले तर आपल्या तिळाच्या वडीला छान अशी टेस्ट येईल. तर व्यवस्थित असे तीळ भाजून घ्यायचे, अगदी कमी गॅसवर भाजायचे. तर आता तुम्ही बघू शकता तीळ आपले छान भाजले जात आहे. आता आपण एका ताटामध्ये तीळ छान गार होण्यासाठी काढून घ्यायचे आणि व्यवस्थित असे आपले तीळ गार करून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये मी एक कप इतकं गूळ घेतलाय. तर त्या गुळामध्ये मी पोहे खायचा जो चमचा असतो ते दोन चमचे इतकं मी पाणी घालून घेतलंय. तर आता व्यवस्थित पाणी आणि गूळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. तो गुळाचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण इथं दोन चमचे पाणी घातलंय. तुम्ही पाणी नाही घातलं तरी चालेल, फक्त मग तुमचा गुळाचा जो पाक आहे तो लवकर तयार होईल. पण पाणी घातल्यामुळे काय होतं, परफेक्ट असा पाक तुमचा तयार होतो. तर गूळ बघू शकता तुम्ही व्यवस्थित असा विरघडलेला आहे. आता कमी गॅसवर अगदी हा गूळ आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. तर अगदी दोनच चमचे पाणी घातले, त्याच्यामुळे गुळाचा पाक तयार व्हायला लगेचच सुरुवात होते. तर व्यवस्थित असा गुळाचा पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपल्या गुळाला छान फेस यायला लागलाय. तर आता आपण पाक चेक करून घेऊ. तर पाक चेक करण्यासाठी मी इथं एका छोट्या वाटीमध्ये पाणी घेतलंय आणि थोडा गुळाचा पाक आहे तो टाकून घेतलाय. तर मी दोन तीनदा चेक केला होता पण तयार नव्हता झाला. आता तुम्ही गुळाचा पाक कसा ओळखायचा, जर गुळाची छान दोन तुकडे झाले तर आपला गुळाचा पाक परफेक्ट असा तयार झाला वडीसाठी. तर आता एक चिमूटभर मी इथं खायचा सोडा घालून घेतला आहे. खायच्या सोड्यामुळे काय होतं की चिक्की जी आहे ती तुमच्या दाताला अजिबात चिटकत नाही, जरी तुमचा पाक कच्चा राहिला तरी. आणि मस्त अशी चवीला आपली जी गुळाची वडी आहे, तिळाची वडी आहे ती छान होते. तर आता मी त्या पाकामध्ये आपण जे तीळ गार करून घेतले होते ते टाकून घ्यायचे. नंतर एका ताटाला छान इथं तूप लावून घेतलंय मी. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा सुद्धा यूज करू शकता. आता ते सर्व मिश्रण ह्या ताटावर काढून घ्यायचंय. तर तुम्ही ही प्रोसेस पोळपाटावर पण करू शकता, पण पोळपाटावर चिटकतं थोडं, त्याच्यामुळे मी इथं ताटावरच घेतलंय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पोळपाटावर सुद्धा काढून घेऊ शकता.
तर आता व्यवस्थित काढून घ्यायचं आहे, वाटीच्या साहाय्याने छान थापून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी तो वाटीच्या साहाय्याने छान थापून घेते आहे, पण आपल्याला एकदम पातळ वडी करायची आहे, त्याच्यामुळे मी इथं लाटण्याच्या साहाय्याने छान लाटून घेणार आहे. गरम आहे तोवरच ही प्रोसेस करायची, तुम्हाला गार झाल्यानंतर याचे आपोआप तुकडे व्हायला लागतात. तर तुम्ही बघू शकता असं जोडत जोडत छान ही आपल्याला लाटून घ्यायची. तर किनारी आपल्याला छान हाताच्या साहाय्याने जवळजवळ करून घ्यायच्यात आणि छान आपल्याला ही वडी लाटून घ्यायची आहे. तर गरम असतानाच ही प्रोसेस करायची आहे. जसं जसं आपला पाक किंवा जे तिळाचं मिश्रण आहे ते गार होतं तसं तसं त्याचे तुकडे पडायला लागतात. तर मी तर गरम असताना छान लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेतले. वाटीने इतकं बारीक नाही होत, त्याच्यामुळे मी तर लाटण्याने लाटून घेते. तर बरोबर एक ताटा इतकं आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. बरोबर एवढे आपलं लाटून झाले, एकदम असं बारीक मस्त लाटून झालंय. आता चाकूच्या साहाय्याने याला चिरा पाडून घ्यायचे. गार झाल्यानंतर याला चिरा पाडता येत नाही, तरी तरी व्हिडिओ बनवायचा होता म्हणून माझं थोडं बऱ्यापैकी मिश्रण गार झालं होतं, तरी मी इथं चाकूने छान असे कट मारून घेते. तर तुम्ही तुम्हाला हवं त्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. तर मी इथं चौकोनी शेपमध्ये कट करून घेतलंय. तर तुम्ही बघू शकता मिश्रण थोडंसं गार झाल्यासारखं वाटतंय, आपोआप त्याच्या तुकडे पडताय. तर तुम्ही गरम असताना ते सर्व प्रोसेस करायची आहे. तर छान असे आपली वडी छान तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी. तर याच पद्धतीने मी सर्व वड्या काढून घेतल्या आहेत. तर मस्त अशा आपल्या वड्यासुद्धा तयार झाल्या आहेत. तर तुम्हाला कशी वाटली आजची
तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून तुम्हाला कुठल्या रेसिपीज बघायला आवडतील
ते सुद्धा कळवा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Video बघितल्याबद्दल धन्यवाद.